संत रामेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री दत्त महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री रणजित महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ Shri Ramakant Maharaj की जय.
श्रीराम. आता वंदिन सज्जन, जे परमार्थाचे अधिष्ठान, जयाचे नि गुह्य ज्ञान प्रकटे जनी, जे वस्तू परमदुर्लभ, जयेचा अलभ्य लाभ, तेची होये सुलभ संत संगे करुणी. राजाधिराज.
परमपूज्य रामदास स्वामी यांनी मनुष्य जीवनाचा सखोल अभ्यास करून वक्ता श्रोता गुरु शिष्य या भूमिकेतून श्रवणकर्त्याला, अनामिक श्रवणकर्त्याला जागृत केलं. सकाळचा समास आणि आता समास काही साधर्म्य आहे. इथे निष्ठावंत गुरुभक्तीचा उहापोह केला आहे. संतांनी युक्तिप्रयुक्तीने श्रवणकर्त्याच्या अंतर्यामी जे उदंडधन आहे, जी वास्तवता आहे, जिथे व्यक्तिभाव नाही, जिथे मीपणा नाही, शुद्ध श्रद्धा, ती कशी ऐकावी तिथे विवेचन केलं. पहिल्या ओळीमध्ये काय सांगितलंय? संत सज्जनांना त्यांनी अभिवादन केलं, कारण ते संत सज्जन गुरु अध्यात्म ज्ञानाचं अधिष्ठान आहे, पाया आहे, फाउंडेशन आहे.
हे संत सज्जन कसे आहेत? <clears throat> सत्य वस्तू दाखवणार आहे. तुम्हाला सत्य काय आणि असत्य काय? बाह्य जगात जे दिसतं ते सत्य नाही, असत्य आहे. आणि ज्याच्याने जे दिसतं ते अनामिक ओळख, अनोळखी ओळख ही सत्य आहे. ज्या क्षणापासून चैतन्याचा या देहाशी स्पर्श झाला त्या क्षणापासून आतापर्यंत आपल्यामध्ये असणारं अनामिक चैतन्याची ओळख विसरलो आणि देह हे माझं स्वरूप आहे आणि त्या भूमिकेतून सुखदुःखाची अनुभूती घेऊ लागलो. ते सुखही खोटं आहे, दुःखही खोटं आहे. जर देहाकार असेल तर विकार असतात, सुखदुःखाची अनुभूती असते. अध्यात्म ज्ञानाचा पाया काय? दृश्यरूपात जे दिसतं ते असत्य आहे, पण ज्याच्याने सर्व जगाचा साक्षात्कार होतो, पाहणं घडतं, तर अनामिक पाहत्याचं दर्शन सद्गुरू घडवतात. सद्गुरू म्हणजे व्यक्ती नव्हे. भस्म लावली, मुंडन केलं, दाढी वाढवली, शेंडी वाढवली, गळ्यात माळा घातल्या, काय किंवा रंगीत कपडे धारण केले, हा बाह्य पेहराव आला. कारण संत सज्जन असा पेहरावाला महत्व देत महत्व देत नाही. ते काय साधायचं काय तुम्हाला? मला आपण भक्ती का करावी, ध्यान का करावं, भजन का करावं, गुरु का करावे? कारण या जगात आपण आपल्याला विसरलो आणि त्यामुळे एक मानसिक दौर्बल्यता निर्माण झाली, दुबळेपणा निर्माण झाले, चंचल वृत्ती वाढत चालली. देव आहे तरी कसा? सद्गुरू युक्तिप्रयुक्तीने सांगतात की ज्याच्या ज्या देवाचा तू शोध घेतोस त्या शोधकाचा शोध कर, तुला बोध होईल. त्या शोधकाचा शोध कसा करावा?
त्यासाठी त्यांनी सोहम साधना दिलेली आहे. प्राथमिक अवस्थेत तुझ्यामध्ये जे अनामिक चैतन्य आहे, विश्वास आहे, श्रद्धा आहे, त्याची भक्ती कर. आणि पूर्वार्धात ध्यानधारणा फार महत्त्वाची. जसं तर मला ध्यान म्हणजे काय? ध्यान म्हणजे ध्यास. एखादा आपला ध्यास लागला, आपण सगळं विसरून जातो ना. एखाद्या गोष्टीचा ध्यास लागला की आपण सगळं विसरून जातो. ती वस्तू मला कशी करून मिळाली पाहिजे, मला पाहिजे म्हणून आग्रह असतो, दुराग्रह असतो. अशा प्रकारे भक्तांना आपली ओळख तरी काय, तर ओळखीचा ध्यास लागला. मग सद्गुरूंनी ओळख करून दिली. एक शिष्या सावधान परमात्मा तो तोच जाण. ज्या परमेश्वराची, ज्या ईश्वराची, त्या देवाची, ज्या गुरुची शोध घेतोय तो तुझ्या वेगळा अन्य नाही आहे. नेहमीच उल्लेख करतो, श्री महाराजांनी अध्यात्म ज्ञानाचा थोडक्यात एक संदेश दिला आहे की तुझ्या आत्मज्ञाना वेगळा अन्य देव ईश्वर परमेश्वर गुरु दुसरा कोण नाही. मग तू कशाचा शोध घेतोयस? संत काय करतात? आपणासारखे करती तारता. लोह पुरुषाची न सहायता. लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला सोनं करतो, तरच करत, म्हणजे उपमा इथे नसते. थोडक्यात निष्ठा आणि श्रद्धा फार महत्वाची. करू नका काही संत संगत. सतत तुमच्या जे संगतीत आहे त्या अनामिक चैतन्य, विश्वास, श्रद्धा, त्याची पक्की निष्ठा पाहिजे. सिद्धरामेश्वर महाराज ठीक असले, सिद्धरामेश्वर काही शब्द होते, सडकून परमार्थ करा, निश्चयाला दुबळं करू नका, संशयाला वाव देऊ नका. श्रोता नेहमी सांगायचे की कोणा कोणाच्या कानावर लागू नका, शिष्याने कोणाच्या कामाला काम कानावर लागू नका. कारण बाह्य जगात कल्पना विस्तार फार आहे आणि प्रत्येकजण आपल्या कल्पनाचं महत्त्व तो तुमच्या कानावर घालतो.
जसं मगाशी मी एका त्या साधकाला उदाहरण दिलं की आंधळे अंध अंध लोक हत्ती पाहायला गेले आणि मग जो भाग हत्तीचा त्या हाती लागला त्याला ते हत्ती म्हणू लागले. एका अंध अंध अंधाच्या हाती पाय लागला, हत्ती खांबासारखे आहे. कोणाला काना कान हत्ती सुपासारखा आहे, कोणाला कान आले, कोणाला सोंड आली, तुम्हाला हत्ती मुसळासारखा आहे. पण ज्याने प्रत्यक्ष संपूर्ण हत्ती बघितला तो या कल्पनेवर विश्वास ठेवेल का? तद्वत नाही. संतांनी तुम्हाला निश्चयाने सांगितलं की परमात्मा तो तूच जाण. मग तो परमात्मा कसा? जन्म नाही, मृत्यू नाही, येणे नाही, जाणे नाही, परमात्मा. जन्म आणि मृत्यू हे देहाला अनुलक्षण आहे. तो देह नव्हताच मुळी. अहम देव महात्म्या इति निश्चय ज्ञान लक्षणम. शंकराचार्य काय म्हणतात? मी देह नाही, मी महात्मा आहे, हे निश्चय ज्ञानाचं लक्षण आहे. ज्ञान ज्ञान म्हणजे काय? पाहावे आपणासी आपण या नाम ज्ञान. आता आपणासी आपण कसं पाहावं? मग सद्गुरू तुम्हाला सोहम साधना दिले, ध्यान करा, भजन करा. हे का करावं? की आपण आपली सत्यनित्य ओळख विसरलो आहोत म्हणून ध्यान करावं. ध्यानाची आवश्यकता काय? तर ध्यानाद्वारे त्या सोहम साधने काय म्हणतात? ब्रह्म मी आहे, मी ब्रह्म आहे, ब्रह्म मी आहे, मी ब्रह्म आहे, अशा प्रकारचा तो अनाहत ध्वनी असतो. त्या ध्वनीने, त्या ध्वनीच्या लहरीने अंतर्बाह्य शिष्य मोकळा होतो. आणि मी परमात्मा कसा, याचं उत्तर तुमच्या ठाई मिळेल. हा देह आकार म्हणजे वास्तवता नाही, पण या देह आकारामध्ये निराकार निर्गुण अनामिक चैतन्य आहे, ते परमेश्वर आहे. त्यासाठी परमेश्वरासारखे राहा. मानव हा देह आहे, स्त्री वा पुरुष हा देह आहे. पण स्त्री वा पुरुष या देहातून जे अनामिक चैतन्य आहे त्याला परमेश्वर म्हणतात. यासाठी एक साधा उपाय, स्वच्छ निश्चय असावा. माझ्या सद्गुरूंनी सांगितलं आहे ते अंतिम सत्य आहे. करू नका काय संसंगत. जनावर म्हणते ना, अनुरेणू चक्रपाणी.
आता त्याला अणू काय माहिती होतं, रेणू काय माहिती होतं? आता आपल्याला काल परवा आपण समजायला शंभर दोनशे तीनशे वर्षापूर्वी अणू, अणू म्हणजे काय, रेणू म्हणजे काय. पण त्या बाईला एक पाचशे सातशे वर्षापूर्वी अणु रेणू चक्रपाणी पूर्ण झाले त्याचे. जे श्रीकृष्णाने सांगितलं मम अंशे जीव लोके. आता ती अडाणी बाई, भांडीकुटी करणारी बाई, नोकरदार बाई, साधी भोळी बाई, पण हे ज्ञान तिच्या अंतर्यामी कसं प्रकट झालं? तस्मात विवेक करावा. आपण विवेक करत नाही. आता बघा, असा भाऊसाहेब महाराजांच्या काळात <clears throat> भाऊसाहेबांनी दहा दहा बारा बारा ध्यान केलं, अनंत कष्ट केले हो. आम्ही दहा मिनिटाचं ध्यान करू शकत नाही. त्यांच्या खड्ड्यात बसून तिथे विंचू आणि मुंगे सगळं तिथे ध्यान केलं. कोरड्या विहिरीत पहाटे दोन ते चार शेंडी त्या राठाला अडकवायची. राठ माहिती आहे का तुम्हाला? त्या राठ कोरडी विहीर राठ होती ते, आता ती विहीर बुजवली. शेंडी त्या राठाच्या चक्राला बांधायची, उभं राहायचं. जर झोपून पडला तर कपाळ मोक्ष. पुढे दगड असायचो त्या राठ देत होतात ना पाणी काढायचं, पुढे पडला तर पुढे कपाळ मोक्ष. अशा प्रकारे त्यांनी नेम केला, कटाचा नेम. परंतु तुम्हाला माझे ज्ञान सोपं करून सांगितलं. सिद्धरामेश्वर महाराजांचं काही काळ ध्यान केलं, देवानुसरून ध्यान केलं. तदनंतर सिद्धरामेश्वर महाराजांनी एकंदरीत परिस्थितीचा विचार करता आणखी मोकळा परमार्थ करून आणि नंतर विश्वरत्न महाराज महाराज यांचं काय ठेवलंच नाही हो, काय बंधन नाही म्हणून. त्याच्यामुळे काय झालंय की आपण सहजतेने घेतो, महाराज काय बंधन नाही, कशाला ध्यान केलं पाहिजे, असं नसतं. शब्दज्ञानाने समाधान लाभणार नाही. एक साधी भोळी भक्ती असावी, हार हात तोडायची गरज नाही. आम्ही सुद्धा नमस्कार सुद्धा करू नका. गुरुमाध्यमातून जे तुम्ही श्रवण केलेलं आहे त्याची पक्की निष्ठा ठेवा. आणि सर्व परमार्थाचं सार त्यांनी सांगितलं आहे की तुझ्या आत्मज्ञाना वेगळा अन्य देव ईश्वर परमेश्वर गुरुच नसतो. याची ठी जर बसली असेल तर कुठे जायची गरज नाही हो. या बाबाकडे जा, त्या बाबाकडे जा, त्या गुरुकडे काय.
कारण तुमच्या गुरु आहे कुठे? या देहाला गुरु मानता का तुम्ही? नाही. पण कुठे निष्ठेचा अभाव असल्यामुळे संशय बळावतो. आणि म्हणून महाराज सांगायचे, कोणाच्या सत्शिष्याने कोणाच्याही कानामना लावू नका, कोणीही तुम्हाला खिशात घालून फिरेल तिथं स्वस्त होऊ नका. ऐकून ठेवा, हे मला त्यांनी सांगितलं. कोणी तुम्हाला खिशात घालून फिरेल एवढं स्वस्त होऊ नका. म्हणजे काय, कुठच्याही का व्यक्तीच्या कल्पनेचे ग्राहक तुम्ही होऊ नका. मग कोणी असेल, मी साक्षात साक्षात ब्रह्मा विष्णू महेश जर तुमच्यासमोर उभे राहिले, माझ्या सद्गुरू सांगितलं, इतकी भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट करा, निष्ठावंत व्हा, निश्चय पक्का आपला. श्रद्धावान लभ्यते ज्ञान. श्रद्धा नसेल तर ज्ञान कसं सांगावं? पण श्रद्धा बळकट पाहिजे. अध्यात्म क्षेत्रामध्ये श्रद्धा बळकट पाहिजे. आम्ही तुमच्याकडे का पैसे मागत नाही, का हार तोय मागत नाही, प्रसाद आणू नका, काय नाही, काही गरज नाही. परंतु सद्गुरूकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे ना, तो व्यक्तिभावाने पाहू नका. तुमच्या अंतर्यामी जे अनामिक चैतन्य आहे आणि सद्गुरूच्या अंतर्यामी जे अनामिक चैतन्य वन अँड the same आहे, तर वेगळेपणा काय? पण भूमिका स्वच्छ नसल्यामुळे शंका कुशंका येतात. काय शंका घ्यायची, काय शंकेचं कारण कारण नाही ना. एकदा तुम्ही मुक्कामी पोचल्यानंतर रंजिताश्रम कुठे हो, रंजिताश्रम, तू रंजिताश्रमातच आहेस तू, नाही का? पत्ता बरोबर सापडला, मग पत्ता त्या पत्त्याचे कागदपत्र काय गरज आहे, फाडून टाका. तेव्हा साधना कुठपण करावी? ज्या क्षणाला साधक सिद्धची होऊन ठेला त्या क्षणाला साधक आपसात. संतांनी युक्तिप्रयुक्तीने श्रवणकर्त्याची श्रवणकर्त्याला निश्चित ओळख करून दिलेली आहे. आणि म्हणून सांगितलं, ओळखा रे वस्तू सांडा रे कल्पना, नका आडराडा जाऊ, धनी झालं कोठे बुडवाल हित. इतकं स्वच्छ सांगून सुद्धा आपण भ्रमवतो. आणि त्यासाठी तुम्ही सगळे ज्ञानी आहातच, कोणी अज्ञान नाही, प्रत्येकाला माहिती आहे, एका राहणार नाही, कालांतराने याचा लय होतो. मग यामध्ये आहे कोण? बोलणारं, चालणारं, पाहणारं आहे, त्याचा लय होत नाही.
तेव्हा ही भूमिका स्वच्छ झाल्यानंतर निशब्द असते. कुठे जायची गरज नाही, कुठे काय करायची गरज नाही. जाऊ देवळात जाऊ जाऊन यायचं नाही. परंपरा आहेत त्या काही कालामर्यादा सांभाळल्या, परंतु परंपरेची जोखडं आहेत ना, त्या जोखडाने बांधून घेऊ नका. त्याकडे सांगितलं होतं, परंपरेच्या काल्पनिक जोखडामध्ये आपण आपल्याला जखडून घेतलेला आहे. पण त्या ज्या क्षणाला सद्गुरुवचन कानात पडल्यानंतर तो खडखडून उठला पाहिजे. बस. आपण तो गाढ बोलतो ना, अरे वाघ आला वाघ आला, एकदम जागा होतो ना, तसं ते सद्गुरुवचनाने खडखडून उठला पाहिजे. ती भूमिका स्वच्छ पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. निश्चय तुमचा आहे, विश्वास तुमचा आहे. निश्चय किती ठेवा, विश्वास किती ठेवावा, हे तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. कारण गेला गेला नरदेह मग कैसा भगवंत. ही काया हा काय होती, काल्पनिक माया आहे. मायेचं विसर्जन करा, मग सर्व काय मोकळं मोकळं होईल. त्यासाठी किती बोललं तरी त्या श्रवणाचा प्रभाव असला पाहिजे. देहबुद्धीचा अभाव झाल्याशिवाय देहबुद्धीचा अभाव झाल्याशिवाय श्रवणाचा प्रभाव होत नाही. देहबुद्धी ही आत्मबुद्धी करा. काय साधाय तुम्हाला मला तुम्हाला मला काय पाहिजे सांगा बरं. आपण हे कष्ट करतो, देवाची पूजा करतो, गुरुकडे जातो, जे काय करतो कशासाठी करतो? सुख पाहिजे ना, आपलं सुख पाहिजे, समाधान पाहिजे, शांती पाहिजे, टेन्शन नको आहे. आणि मुख्य म्हणजे मरणाची भीती आहे प्रत्येकाला, नको आहे. मग हे एकत्र सहज शक्य कसं आहे? त्यासाठी संतांनी सोपं सांगितलं, करू नका काय, काय करू नका, संत संघ धरा, पूर्वीचाच दुरावा. म्हणजे काय, पूर्वस्थितीत तुम्ही तुमच्या ओळखीत नसताना तुम्ही कसे होता तो दुरावा. आपण आपल्या ओळखीत नसताना कसे होतो आणि ही ओळख अदृश्य झाल्यानंतर आपण कसे असणार, त्या ओळखीचा अनामिक ओळखीचा समन्वय साधला जातो.
आणि मग ते सांगितलं परमात्मा तुझ्या, परमात्मे मी कसा आपसा उघड होतो. मग या देहातून जे बोलणं वाहत आहे, त्या सद्गुरू मुखातून जे बोलणं वाहत आहे तुमच्यात वाहू लागेल. त्याला आत्मनिवेदन भक्ती म्हणतात. भौतिकाच्या पाठी धावू नका. भौतिका म्हणजे भौतिक म्हणजे काय? पंचमहाभूत, पंचमहाभूताच्या अंध ओळखीतून जे काय दृश्य दिसतं त्याच्या पाठी धावू. अभौतिक तुमच्यामध्ये आहे. पंचमहाभूता व्यतिरिक्त किंवा किंबहुना पंचमहाभूतात साक्षीत्व करणारे चैतन्य आहे, ते अभौतिक आहे. तिथे कळतेपणा नाही, अकळतेपणा नाही, जाणीव नाही, नेणीव नाही, साक्षी नाही, साक्षीत्वही नाही, पाहते पण नाही, पाहणारही नाही. ऐकून ठेवा, तिथे कुठची कल्पना करता येत नाही. नंतर अकल्पित म्हटलं आहे. ते कोणाचे आपण असल्याचं स्वयंभू ज्ञान आहे. त्याला परमात्मा म्हणून उल्लेख आहे, त्याला गुरु म्हणून उल्लेख आहे. पण आपण काय घेतो, महाराज निरूपण चांगलं झालं, छान केलं महाराज निरूपण, सुंदर झालं बरं, ऐकून सोडून देतो. निरूपणे सद्बुद्धी होती तर त्या कवता नव्हे. त्या निरूपणाचा, त्या वचनाचा ध्यास लागला, त्याला ध्यान म्हणायचं. हो, ध्यान ध्यान असं नाही, गुरुवचनाचा ध्यान ध्यास लागला तर ध्यान म्हणायचं. ज्याला घाव लागेल तो आयुर्वेदिक म्हणतात. आणि म्हणून युक्तिप्रयुक्तीने आपल्यावर आपण संस्कार करायचे. सद्गुरू सांगितलं, युक्तिप्रयुक्त सांगितलं, पण आपण आपल्या देहबुद्धीला सोडत नाही. दुःखी कष्टी असतो, हो महाराज मला डिप्रेशन आलं, नर्वसनेस येतो, काय येतो? कारण तुझा तुझ्यावर आणि तुझ्या सद्गुरू विश्वास नाही. संतांनी ठासून सांगितलं, त्या मागे पुढे रक्षी नारायण. अनेकांचे अनुभव बघा, प्रसंग येतात, त्या प्रसंगातून सही सलामत बाहेर काढण्याची शक्ती सद्गुरूमध्ये आहे. सद्गुरू तुमच्या वेगळा नाही आहे. तुम्ही त्या उत्कंठेने कळकळीने हाक मारा आणि पहा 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 डोळेवरी मूर्ती सावळी गोरी. मग त्यासाठी कळवळा पाहिजे, श्रद्धा पाहिजे, निष्ठा पाहिजे. आपली श्रद्धा असते ते लौकिकावर असते. पण गणपती गेलं की गणपतीचा फोटो, अमक्याचा फोटो आणि देवतांचे देवतांचे फोटो असतात. त्या गणपती दर्शन तुमच्यात घडून दिलं ना <clears throat> सद्गुरूने. सर्व देवांचं तेहतीस कोटी देवता कल्पले आहेत, त्या देवांचं दर्शन तुम्हाला घडून दिलं ना. तो दर्शन करता सर्व तेहतीस कोटी देवतांचा अधिष्ठान आहे.
परंतु ते सद्गुरू विश्वास नसतो. त्यासाठी श्रद्धा आणि विश्वास फार महत्त्वाचा. महाराज नेहमी सांगायचे, कोणाच्या कानामाला लागू नका, की प्रत्येकाच्या श्रद्धा, परंपरा आणि कल्पना वेगळ्या असतात. त्या कल्पनेचं दास्यत्व करू नका, कारण तुम्ही शिष्यत्व पत्करलाय गुरुचं, सद्गुरूचं सद्गुरूचं शिष्यत्व पत्करलाय ना, अशा शिष्यत्व पत्करल्यानंतर कुणाच्याही कल्पनेचं दास्यत्व करू नका. हा जर निश्चय पक्का झाला तर जगात काही कठीण नाही. असो, त्या सांगायचा उद्देश की जे काय तुम्ही श्रवण भक्ती केली आहे ना ते पुन्हा पुन्हा आठवा. शंभर टक्के शक्य नाही हो, दोन टक्के पाच टक्के तरी आठवा, सगळी संकट दूर होतात. आणि म्हणून ते सांगितलं आहे, निश्चय पक्का नसेल तर संशय वाढत जाणार. त्यासाठी आपल्याला परिपक्व असा साधक असणं आवश्यक आहे. आणि साधक सिद्धाची होणे ठेला की भूमिका स्वच्छ स्पष्ट होईल. राजा
विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. जनी बोलण्यासारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. बरी स्नान संध्या करी एकनिष्ठा, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा. दया सर्वभूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. मना कोप आरोपणा ते नसावी, मना बुद्धी हे साधुसंगी वसावी. मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्ष भागी विभागी. सदा सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे. क्रिये विन वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी वाद विवाद सोडून द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा. जगी तोची तो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ.
राम सदा.